नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की पार्टीमधून आता सगळे घरी आले आहेत, पण निरुपा खूप चिडलेली आहे. यावरती पंकज बायकोला म्हणत असतं, बेबी किती छान झालं ना, एका दगडात दोन पक्षी मारले गेले. आता बघितलंस का, आता सत्या आणि मीरा काय घरात येत नसतात. आता त्यानंतर इकडे निरुपा खूप चिडचिड करायला लागलेली असते. नवऱ्याला बोलत असते, पाहिलं का तुम्ही काय केलं तुमच्या लाडक्या लेकानं, काय तोंड घेऊन आपण रियाच्या वडिलांच्या घरातून आलो सांगा बघू. करायचं तसं त्यानं केलं, मला सांगितलं होतं की मी असं काही करणार नाही, तरी पण त्यानं करायचा तो तमाशा केलाच ना शेवटी, असं तो बोलत असतात. त्यानंतर तिकडे बोलत असतं रे की फोन केलास का रे तू रवीला? तर यावरती पंकज बोलतो, फोन हां मी फोन केला ना, पण त्यांनी फोन नाही उचलला, पण सॉरी टू से मला नाही वाटत ते घरी येतील. तर यावरती मात्र आता निरुपा खूप भडकली असते, कारण की पंकज म्हणतो मला नाही वाटत की रिया आणि रवी आता परत घरी येतील. असं बोलल्यानंतर मात्र आता निरुपाला टेन्शन आलेलं असतं. निरुपा बोलते, काय म्हणलास तू, ते दोघं घरी येणार नाहीत? माझ्या रवीला आणि रियाला जर काय झालं तर ह्याला मी सोडणार नाही, ह्या मूर्ख मनामुळे सगळं होत आहे आत्तापर्यंत, असं म्हणत असते. तर यावरती सत्याचे बाबा म्हणत असतात, अगं बास कर निरुपा, असं काय पण बोलत जाऊ नकोस तू, येतील ते घरी. तर त्यावरती निरुपा बोलत असते, मला चांगलं माहीत आहे, माझ्या रवीन रिया जर घरी आली नाही तर मी ह्याला सोडणार नाही, असं निरुपा म्हणत असते. तेवढ्यातच आपण पाहतो काय, यातून देविका खूप आनंदी झाली आहे, कारण की तिला तेच हवं आहे की सत्याला घरातून ह्यांनी बाहेर काढलं पाहिजे. त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे घरी रवी रियाला समजावून सांगत असतो की रिया अगं किती वेळ झाला आपण त्याच टॉपिकवरती बोलतोय, किती वेळा ते सांगू. तर यावरती रिया बोलते, तुझ्या दादाने माझ्या डॅडीचा जो अपमान केला तो तुला दिसला नाही का? तर यावरती तो बोलतो, हो मला माहीत आहे, सगळ्यांनाच त्रास झाला आहे, बाबांना किती त्रास झाला आहे माहीत आहे ना. तर यावरती रिया म्हणते, मग होणारच ना त्यांना त्रास, कारण की तुझ्या भावाने एवढ्या सगळ्यांपुढं त्यांचा इन्सल्ट केला आहे. तर यावरती रवी बोलतो की मी माझ्या बाबांच्याबद्दल बोलतोय. तर रिया त्यावरती भडकते, बोलते, तू तुझ्या बाबांच्याबद्दल बोलतोयस, तुला माझ्या डॅडांचे जे काय झालं अपमान ते दिसला नाही का? म्हणजे किती सेल्फिश आहे रे, किती पार्टिशन करतोयस तू. तर यावरती तो बोलत असतो, तू पाहिलं नाहीस का बाबा पाठीतून कसे तोंड पाडून गेले होते. हे सगळं बाहेरून ना रियाचे आईवडील ऐकत असतात आणि ते लक्ष देऊन ऐकत असतात, त्यांना तेच हवं असतं. तर रिया बोलत असते, वा रे वा, म्हणजे तुझे जे घरचं जे स्टेटस आहे ते मला समजतच नाही. तर यावरती रवी बोलत असतो, अगं मी एवढंच म्हणतोय तुला की दोन्ही बाजून समजून घे ना, काही ना काही कारण असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत, सगळं नीट समजून घ्यायला पाहिजे का नाही आपण. त्यावरती आता हे मध्येच इंटरफेअर करत असतात, कारण की रवी रियाला कन्व्हिन्स करेल म्हणून. तर तो बोलत असतो, मला रिया एवढंच म्हणायचं आहे की दोन्ही बाजून समजून घेऊया, मी कुणाचं पार्टिशन करत नाही, कुणाचीच बाजू घेत नाही आहे, आता आपण घरी जाऊया त्यानंतर बोलूया, असं रवी रियाला म्हणत असतो. त्यानंतर पाहतो काय, आता हे दोघं घरामध्ये आले की आता निरुपा लगेच दारामध्ये येते. निरुपा बोलते, थांबा तिथं, अजिबात आतमध्ये घरात पाऊल ठेवायचं नाही. तर यावरती सत्या बोलतो, का गं निरुपा, का नाही मी घरात पाऊल ठेवायचा? तर निरुपा बोलते, नाही, या घरात पाऊल ठेवायचं नाही, हे घर माझं आहे आणि मी घरामध्ये तुम्हाला येऊन देणार नाही असं बोलते. इकडे देविका म्हणत असते, वा बेबी किती छान झालं ना, आता पाहिलंस का हे दोघे घराच्या बाहेर, रिया रवी काही घरी येत नसतात, आता आपणच ह्या घरावरती राज्य करू असे हे दोघे एकमेकाशी बोलत असतात. त्यानंतर सत्या बोलत असतं, असं का गं निरुपा, हे घर माझं पण आहे, मी पण येणार घरात. तर यावरती निरुपा बोलते, नाही, हे घर माझं आहे आणि मी ह्या घरात ठरवलं तेच होणार आहे, तुम्ही ह्या घरात यायचं नाही असं म्हणत असते. मीराला खरं निरुपाच्या बोलण्याचं टेन्शन आलेलं असतं, पण ती काही बोललेली नसते. त्यानंतर मात्र आपण पाहतो काय हे दोघे मात्र खूप खुश आहेत आणि ह्या दोघांची कुजबूज चालली आहे. आता फायनली आपलंच राज्य आहे बरं का ह्या घरावरती, कोणच येऊ शकणार नाही या घरामध्ये, सगळ्यांचं आता आउट झालेलं आहे, कोणी या घरामध्ये येऊ शकत नाही असंही म्हणत असते. त्यानंतर पण पाहतो काय रिया तर खूप चिडलेली आहे आणि रवी तिला समजावून सांगत आहे की माझं एवढंच म्हणणं आहे आणि तू सांग बघू, आपण जर इथं राहिलो तर तुझ्या मम्मा डॅडांना काय वाटेल सांग, कसं वाटेल आपण इथं राहिलेलं असं तो म्हणत असतो. तेवढ्यातच आता रियाचे बाबा आतमध्ये एंट्री करतात आणि बोलतात, नाही नाही रवी बेटा, आम्हाला तसं काही वाटणार नाही, तुम्ही इनफॅक्ट कायमस्वरूपी इथं राहिला तरी चालेल मला, हे घर तुझंच आहे ना, कसं आहे ना, आफ्टर ऑल रिया माझी एकूण एक मुलगी आहे आणि शेवटी जे काय आहे ते सगळं तिचंच आहे, त्यामुळं तुम्ही दोघांनी आयुष्यभराजरीसाठी इथं राहिलं तर मला काही हरकत नाही. त्यावरती रिया बोलते, बघितलंस रवी तू, एक तर तुझ्या घरचे असे माझ्या घरातल्यांना अपमानित केलं ते केलं आणि एवढं करूनही माझे वडील त्यावरती कसे बोलतात पाहिलंस का तू, त्यांना आपल्या दोघांचा संसार चांगला व्हावा ह्याची किती काळजी आहे, नाहीतर तुझ्या घरचे बघ असं म्हटल्यानंतर इकडे रियाचे वडील सारवासारव करत असतात आणि बोलतात, हे बघ रवी, अहो कसं आहे ना, तू इथं राहिलास तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तर यावरती रिया बोलते, माझा डिसिजन झालेला आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही इथं राहिला, आता जो काय फायनल तुझं तू ठरव, तुला इथं राहायचं आहे का नाही असं बोलून रिया तिथून निघून जाते. त्यावरती आता ह्याचं रियाच्या वडिलांचं ठरल्याप्रमाणे झाल्यामुळे रिया तिथून गेल्यानंतर रवीच्या खांद्यावरती हात ठेवून म्हणतात, रवी हे बघ, मला जर वाटतं तू इथेच राहावं, काही कमी नाही तुला, सगळं तुझंच आहे असं बोलून इथे राहा. आणि रिया तिथून गेल्यानंतर त्याला काय बोलतात माहिती आहे का, तुला जर माझी बेटा रिया पाहिजे असेल तर तुला इथंच राहायला लागेल असं बोलतात आणि नंतर सारवासारव करतात. त्याचं नाही, मला काय म्हणायचं आहे, रियाचं मन नाही ना तिकडे जायचं, मग रियासाठी इथं राहिलं पाहिजे असं बोलतात. पण हा टोन मात्र रवीला समजलेला नसतो, कारण की त्यांनी बरोबर त्याला गुंडाळलेलं असतं आणि आता रियासाठी का होईना तुला ह्या घरात राहिलं पाहिजे असं ते त्याच्या मनावरती बिंबवत असतात. आणि त्याची आई हे पाहत असते. आता आईनं ठरवलं असतं की आता आपण रियाचं मन परिवर्तन करायचं आणि मस्तपैकी ह्या दोघांचा प्लॅन आता सक्सेसफुल होताना यांना दिसत आहे, कारण की आता रवीला काही करून त्यांना ते घरातून बाहेर जाऊन द्यायचं नाही म्हणून ते वडिलांसारखं त्याला समजावून सांगत आहे, ते पण बाहेरून बाहेरून, आतून अजिबात नाही. त्यांना कधीही रवी आवडलेला नव्हता आणि त्यामुळे तो मुद्दाम असे करत होते.
त्यानंतर आपण पाहतो काय इकडे आतमध्ये आता सत्या बोलतो, ए निरुपा पाठीमाग बघू काय आहे, असं बोलून निरुपा पाठीमागं वळते. तेवढ्यातच सत्या आतमध्ये येतो आणि सोफ्यावरती जाऊन बसतो. मीराही पाठीमागून येते. तर यावरती निरुपा बोलते, काय सांगितलं तुला, का आलास तू घरामध्ये? तर यावरती सत्या बोलतो, का म्हणजे मी येणारच की घर आहे, हे माझं घर आहे. तर यावरती सत्याची वडील म्हणतात, बास झाला तर निरुपा, झालं तेवढं पुरेसं झालं, आता वाद नको आहेत मला. तर यावरती निरुपा बोलते, का म्हणजे हा करेल ते चांगलं, हा तुम्हाला किती वेळ सांगू, पनवती आहे पनवती. तर यावरती सत्या बोलतो, ए मीरा तू कशाला तोंड पाडलेस, धुमके तू तोंड पाडू नको, अगं मला ह्या सगळ्यांची सवय आहे, हा तर डायलॉग एक नंबर फेमस आहे, हे घर माझं आहे, ह्या घरात तू राहायचं नाही, घरातून बाहेर हो, मला पाठ आहे हा डायलॉग. तर यावरती निरुपा बोलत असते, ए तू काय सत्या नासका आंबा आहेस, नासका आंबा, सगळ्या घराला तू नासवून ठेवणार आहेस, जोपर्यंत तू ह्या घरात आहेस ना तोपर्यंत ह्या घराचं कधीच चांगलं होणार नाही, असं निरुपा सत्याला म्हणत असते. तर सत्या म्हणत असतो, काय निरुपा माझं तर ठरलं आहे बघ, मी ह्या घरातच राहणार, पण जर तुला कुठं जायचं असेल ना निरुपा तर ना मी तुला फ्रीमध्ये सोडून येईन बरं का, भाडं बिडं काय घेणार नाही, असं सत्या म्हणतो. असं म्हणल्यानंतर आता निरुपा जास्त चिडते. निरुपा बोलते, ए तुला काय कळत नाही का रे, कशाला चेष्टा करतोस, तुला मी काही म्हणते त्याचा अर्थ पण कळत नाही का? मीरा मात्र टेन्शन घेऊन असते, कारण की सासूबाई खूप चिडलेल्या आहेत आणि हे काय चेष्टा करण्याच्याच मूडमध्ये आहेत. तर यावरती मीरा बोलते, अहो सासूबाई असं का करताय तुम्ही, त्यांनी काय केलं सांगा, तिथं चुकी त्यांची होती ना, ह्यांचा काहीच दोष नव्हता. असं म्हणल्यानंतर निरुपा तिला ओरडते, ए तू गप ग, तुझ्यामुळे तर झालं आहे सगळं, का तुझ्यामुळे तर तिथं सगळं झालं. असं म्हणल्यानंतर सत्याला थोडासा राग येतो. तर यावरती पंकज बोलत असतो, काय खोटं बोलला आई, मला तर वाटतं सत्या तुझा आणि त्या एमडींचा छत्तीचा आकडा आहे म्हणूनच तू हे सगळं केलंस. तर यावरती ती बोलतेस, अहो तसंच काही नाही, अहो तुम्ही सांगा मला, ते बसून विषय मिटवू शकत होते ना, मी तसं काही केलं नव्हतं. तर यावरती निरुपा बोलते, आम्ही पाहिलं होतं ना तुझ्या हातामध्ये हार, मग कोणालाही संशय येणार तू असं केलं म्हणून. त्यावरती मीरा बोलत असते, सासूबाई तसं काही नाही, ते बसून विषय मिटवू शकलं असते ते. तर यावरती सत्या बोलते, हे बघ निरुपा, तुला सांगू का, त्या घरामध्ये जे काही झालं मी गेल्यापासून जे काय चाललं होतं ते मला चांगलं माहिती आहे, हे कोणी तर घडवून आणत होतं, हा सगळा एमडीचाच प्लॅन होता, त्यांनाच हे सगळं घडवून आणलं आहे. तर यावरती तो बोलतो का, तर सत्या बोलत असतो, मला एक सांगा, माझ्या बायकोला माझ्या बाळाचा आणि बायकोचा असा अपमान झाला तर मी गप्प बसणार नाही, मी गप्प बसलो होतो नाही आधीपासून, पण जेव्हा माझ्या बायकोला अशा शब्दात बोललं गेलं तेव्हा मी गप्प बसेन का? नाही. पंकजला विचार, तुझ्या बबड्याला विचार, ए बबड्या मला सांग, तुझ्या बेबीला जर असं कोण शब्दात बोललं तर तू गप्प बसशील का? तर यावरती तो बोलतो काहीच बोलला नाही. तर यावरती सत्या बोलतो, बघितलंस का बबडे, कसलं तुझं नशीब, म्हणजे तुला जर असं कोण काय बोललं तर तुझा नवरा काहीच बोलणार नाही. तर यावरती ते बोलत असतात त्याचे बाबा, बास झाला आता, बास करा तुमचा आता हा विषय तिथं सोडून द्या. तर यावरती आता त्यावरती निरुपा बोलत असते, ए सत्या, तू शब्दांची फिरवाफिरव करू नको, शांत बस तू. तू काय पंकजनं मारामारी केलेली नाही, तू मारामारी केली आहेस, त्यामुळे तू ह्या घरातून चालता हो, असं निरुपा म्हणत असते. पण मात्र सत्या म्हणत असतो, ठीक आहे, तुला जर वाटतंय ना मी ह्या घरामध्ये राहायला नको तर जातो मी या घरामध्ये, असा म्हणायला लागलेला असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा मी त्या घरामध्ये गेलो तेव्हापासून मी तोंडाला पट्टी लावली होती, एकही शब्द मी कोणाला बोललो नव्हतो. बघितलं नाही का तिथं माझ्या बाबतीत किती काय झालं, मला किती सगळे बोलत होते, तरीही मी एकही शब्द कुणाला बोललो नव्हतो. बघ बाला विचारतो, बा बा माहिती आहे ना तुला मी एकही शब्द कुणाला काय बोललो होतो का? नाही ना. आणि त्यानंतर जे काय झालं त्यावेळी मी शांत बसणार नव्हतो, कारण की जेव्हा माझ्या बायकोचा आणि माझ्या वडिलांचा अपमान होईल तेव्हा मात्र मी शांत बसणार नाही. आणि निरोपाला बोलतो, काय गं निरोपा, सारखी तिला चोरटी चोरटी म्हणतेस तू, जेव्हा देविकाने पार्लर सगळं फुकलं तेव्हा तिला चोरटी म्हणली नाहीस, जेव्हा ह्या बबड्यानं बाच्या एफडीचं पैसे खाल्लं तेव्हा त्याला चोरटं म्हणले नाहीस, आणि हिला चोरटे म्हणण्याचा अधिकार दिला तरी कुणाला, असं तो बरोबर म्हणतो. असं म्हणल्यानंतर आता पंकजने आणि देविकाने तोंड पाडलेलं आहे, कारण की त्यांचं सगळं पाठीमागचं सत्यानं करून काढलेलं असतं. तर यावरती निरुपा बोलते, तू त्यांचं मला सांगू नकोस, तू तुझं सांग, तू चोरटा, तुझी बायको चोरटी, तू गुंड, ह्या घरातून पहिलं बाहेर व्हायचं, तुमच्यामुळे सगळं घर नासलं आहे, जोपर्यंत तुम्ही ह्या घरातून जात नाही आणि रिया रवी तोपर्यंत ह्या घरात येणार नाही. तर यावरती सत्या बोलतो, हो का, ठीक आहे चालेल, जातो मी ह्या घरातून. तर यावरती निरुपा बोलते की जा आणि जा, तुला काय न्यायचं ते ने, तुझं सगळं सामान ह्या घरातून ने, तुझं ज्या काही वस्तू जी काय आहे ते सगळं ह्यामधून आहे. तर यावरती सत्याचे बाबा म्हणत असतात, अरे काय चाललं आहे तुमचं? तर यावरती देविका म्हणते, काय नाही, आई काही खोटं बोलत नाहीत, आई बरोबरच बोलत आहे. ती काय चोरटेपणा केला तिनं, तिनं तिच्या हातामध्ये आम्ही बघितलं होतं, मग कोणाचाही गैरसमज होणार ना, तसंच रियाच्या वडिलांचाही गैरसमज झाला होता. तर मीरा म्हणत असते, मी किती वेळा तुम्हाला समजावून सांगू, जर काही गैरसमज झाला होता तर त्यांनी वरच मिटवायचा होता, सगळ्यांसमोर खाली कशाला आणायचं ना हे सगळं, आणि एवढा दंगा का करायचा, असं मीरा म्हणत असते. त्यावरती पंकज म्हणत असतो, मला चांगलं माहिती आहे त्याचा ना त्यांचा 36 आकडा आहे, म्हणूनच त्यानं केलं आहे सत्यानं सगळं. तर यावरती सत्या म्हणत असतो, वा रे वा, म्हणजे त्यानं ज्या चुका केल्या, त्या मुलीनं जे काय केलं ते कुणाला दिसलं नाही, त्यानं जे माझ्या बायकोचा असल्या शब्दामध्ये अपमान केला ते कुणाला दिसलं नाही का, असं तो म्हणत असतो. तर देविका मात्र त्या शब्दावरती काहीच बोलत नाही. देविका आता शांत झालेली असते. तर सत्या बोलत असतो, मला चांगलं माहिती आहे, त्यानंच ती माणसं लावली होती मला त्रास द्यायला आणि त्यानं हे सगळं घडवून आणलेलं आहे. तर निरुपा बोलते, म्हणजे तुला काय वाटतं, रियाच्या वडिलांना वाटतं की पार्टीमध्ये त्यानं तुझ्याकडून मार खाऊन घ्यावा? तर त्यावरती सत्या बोलते, हो तसंच आहे, त्यानं हे सगळं मुद्दाम केलेलं आहे, माझ्याशी बदला घेण्यासाठी, मला तिथं उकसून लावण्यासाठी, माझी चिडचिड करण्यासाठी, माझी मारामारी होण्यासाठी हे सगळं केलं होतं. यावरती मात्र सत्याच्या बाबांना हे सगळं पटत असतं, कारण की त्यांनी पाहिलं होतं की सत्या काहीही बोलला नव्हता, सुरुवातीपासून त्याला त्रास दिला जात होता, तरी त्यानं शब्द काढला नव्हता. तर सत्या तेच बोलतो, ते सगळं केलं त्यांनीच घडवून आणलेलं आहे. तर यावरती निरुपा बोलते, का? मला चांगलं माहिती आहे हे ना मीरा, तुझ्या डोळ्यामध्ये रिया पहिल्यापासून खुपत होती म्हणूनच तू हे सगळं केलंस ना. तर यावरती मीरा बोलते, अहो मीच ना रियाला लग्न करून घरामध्ये आणलं, मला कशाला ती खुपेल डोळ्यामध्ये. तर सत्या बोलतं का काय ती चुकीचं बोली? निरुपा बोलते, नाही मला चांगलं माहिती आहे तुम्हाला ते दोघे ह्या घरामध्ये नको होते म्हणूनच हे सगळं तुम्ही प्लॅनिंग केलं. तुला अजिबात तिला आणि रिया आवडत नव्हती, तुझ्या डोळ्यामध्ये खुपत होती असं म्हणते. असं म्हणल्यानंतर मात्र आता मीरा यावरती काहीच बोलत नाही. इकडे आपण पाहतो काय या दोघांचं बोलणं चाललेलं असतं. तर यावरती रियाचे वडील म्हणतात की आपल्याला आता ते दोघे इथून जाऊ नये ह्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. तर ती बोलते काय करायचं, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर यावरती रियाचे वडील म्हणतात की आपल्याला रवीला आईवडिलांचं प्रेम दिलं पाहिजे, जेणेकरून त्याला असं वाटलं पाहिजे की हे घर आपलंच आहे आणि आपण ह्या घरातून काही बाहेर जायचं नाही असं म्हणत असतो. तसं म्हटल्यानंतर आता त्याने ठरवलं आहे काही जरी झालं तर मी ना रवीला घर जावई करून घेणारच आणि त्याला ह्या घरातून पाठीमागं पाठवून देणार नाही, रिया जाणार नाही यात विषयच नाही. मग यावरती ती बोलते ठीक आहे मी तयारीला लागते असं बोलते. त्याला असं दाखवून द्यायचं आहे की आपण दोघं त्याचे आई-वडील आहेत आणि हे त्याचंच घर आहे, त्याला पाहिजे ते त्याला करून दे, पण त्याला ह्या घरातून आपण जाऊन द्यायचं नाही असं रियाच्या वडिलांनी तिच्या आईला सांगितलेलं आहे. त्यानंतर रियाची आई बोलते हो चालेल मी तसंच करेन आणि जास्तीत जास्त रियाला कन्व्हिन्स करायला प्रयत्न करायला बघेन, तर सांगायचा प्रयत्न करेन. तेव्हा तिथे बोलते सगळ्या गोष्टी प्रेमानं घ्यायच्या, अजिबात फोर्सफुली काही करायचं नाही, आपण त्यांना दाखवून द्यायचं आहे की आपण त्यांच्यावरती किती प्रेम करतो. आणि रियाचे वडील म्हणत असतात आता मी रवीला घरजावी करून घेणार आणि सत्याचा बरोबर अपमान करणार आहे असं म्हणत असतात. आता त्यांनी ठरवलेलंच आहे की रियाला घरातून पाठवून द्यायची नाहीच, ती काय जाणार नाही हे फिक्स आहे, पण रवीला ह्या घरातून बाहेर पाठवून देणार नाही, त्याला त्या घरात परत कधीही मागं लावून देणार नाही, त्याला घर जावईच करून घेणार असं रियाच्या वडिलांनी ठरवलेलं आहे. आणि मी बरोबर सत्याचं नाक कापणार आहे, कारण की त्याचा भाऊ घर जावई फक्त आणि फक्त त्याच्यामुळेच होणार आहे हे त्याला समजलं पाहिजे. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय देविका मात्र खूप खुश आहे, कारण की आता मीरा आणि सत्याला घरातून बाहेर काढायचं चाललं आहे. निरुपा बोलते हा पहिल्यापासून पनवती पनवती, ह्याच्यामुळे माझे पोरांचं सगळी वाट लागली आहे, हा जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत ह्या घराचं काही चांगलं होणार नाही असं म्हणत असतो. असं म्हणल्यानंतर मात्र सत्या म्हणत असतो बरं ठीक आहे चालतंय, कसं आहे ना मी माझ्या आईचा शब्द प्रत्येक शब्द शब्द पाळतो, माझ्या आईला जे वाटतं ना ते मी करतो, चल मीरा बॅगा भरायला घे असं म्हणतो. असं म्हणल्यानंतर सत्याचे बाबा म्हणतात अरे काय सत्या, एक तर त्याला कळत नाही ते तिला कळत नाही ते कळत नाही, तू का असं वागायला लागलाय, जरा शांततेत घ्या, जरा समजून घ्या, वेळ काय चालली आहे, तुमचं चाललं आहे काय? तर असं म्हणल्यानंतर सत्या बोलतो बा काय आहे माहिती आहे का, मी माझ्या आईचा शब्द कुठलाही टाळत नाही, तिला जर वाटत असेल मी या घरात राहू नये तर मी या घरात राहत नाही. तर हो निरुपा बोलते बरोबर आहे, मी मगाशीच बोलले ना, जा जा बॅगा भर जा आणि तुझं तुला ह्या घरातलं तुझं स्वतःचं काय आहे ना ते सगळं घेऊन जा असं बोलते आणि तोंड फुगून बसते. असं बोलल्यानंतर मग सत्या मीराला बोलतो मीरा चल धुमके तू चल बॅग भरायला घे, आणि वडिलांचा हात धरून घेऊन निघालेला असतो. वडिलांचा हात धरून घेऊन निघाला की यावरती मीरालाही समजायचं बंद झालं होतं की आता ह्यांच्या डोक्यामध्ये काय चाललं आहे.
तर यावरती सत्याचे बाबा म्हणत असते, सत्यजित अरे काय चाललंय तुझं, तिला एक कळत नाही ती नाही, तू का असं करायला लागलायस? तर सत्या म्हणत असतो, खाली बसतो, हे बघ तुला सांगू का की आई जी म्हणते, निरोपा जी म्हणते ते मला केलंच पाहिजे, कारण की मी तिच्या शब्दाबाहेर नाही, ठीक आहे. त्यामुळे तिला जर वाटत असेल मी या घरामध्ये राहायचं नाही तर मी कशाला या घरामध्ये राहू, मी नाही या घरामध्ये राहत, ठीक आहे. मग मी घरातून गेल्यानंतर तुझं जर सगळं चांगलं होत असेल, रिया रवी घरी येत असतील, सगळं घराचं चांगलं होत असेल तर मला काय वाईट आहे का, असं म्हणतो. असं म्हणल्यानंतर तर निरोपा ही शांत बसलेली आहे, तर ह्याच्या डोक्यात चाललंय काय आणि जातोय तर बरं झालं. पण बाबा समजावून सांगत असतात, एक गोष्ट लक्षात ठेव निरोपा, हे सगळं त्या ढवळ्यांची चुकी आहे, ढवळ्यांनी हे सगळं केलं होतं, त्यांनी ते शांततेत मिटवायला पाहिजे होतं. सत्यजितनं आधी काही केलं नव्हतं, तो शांतच बसलेला होता, त्यांनी मुद्दामही सुरुवात केली होती, असं ते निरोपाला समजावून सांगत होते. निरोपा काय ऐकत नव्हती. निरोपा बोलत होती, त्यांना काय हौस आली का स्वतःच्या कार्यक्रमामध्ये स्वतःचा अपमान करून घ्यायचा, हा असलाच गुंड आहे, हा दरवेळेस तसा करतो, हे पहिले वेळी केले का, हे सगळं पहिल्यापासून तो करत आलेला आहे, त्यामुळं हा या घरामध्ये मला नको आहे, ह्याच्यामुळे माझी बदनामी झाली आहे. आपण तिथं रियाच्या वडिलांसमोर मान खाली घालून या घरामध्ये आलो आहे परत, आणि माझं रिया आणि रवी अजून तिकडं आहेत, मला किती टेन्शन आले सांगा, ते घरी कशी येतील, तो जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत माझ्या जीवात जीव येणार नाही, तेवढ्यासाठी आधी ह्यानं ह्या घरातनं जायला लागेल तेव्हाच ते त्या घरामध्ये येतील, असं म्हणत असते. असं म्हटल्यानंतर आता खरं मात्र मीराला खूप टेन्शन आलं आहे. याचा अर्थ आता खरंच आम्हाला ह्या घरातून जावं लागतंय काय, सासूबाई आता काहीच ऐकायला तयार नाहीत हे तिला दिसलेलं आहे. आता शेवटी पर्याय नसल्यामुळे आता सत्या बोलतो, ठीक आहे चालेल, मी ह्या घरामधून जातो, मी ह्या घरामधून गेल्यानं तुला जर बरं वाटत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही, असा तोंड पाडून बोलतो. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं, आता काही जरी झालं तर आता ही निरोप ऐकत नाही आणि मला हे घर सोडून जावं लागत आहे म्हणल्यानंतर खरं सत्याच्या डोळ्यामधून पाणी आलेलं असतं. निरूपा मात्र तो निघालाय म्हणतोय तरीही एक शब्द बोलत नाही की जाऊ नको वगैरे काहीच बोलत नाही. पंकजने मात्र स्माईल छान केली आहे, कारण की आता सत्या आणि मीरा घरातून जात आहेत म्हणजे आता सगळं राज्य आपलंच असं तो विचार करत असतो. आता सत्या वाट पाहत असतो निरूपाच्या चेहऱ्याकडे, आता तर ती म्हणेल की जाऊ नका, मी रागात बोलले वगैरे, पण ती काहीच बोलत नाही. मग त्यावरती आता सत्या उठतो आणि बोलतो, धुमकेतू चल बॅगा भरा घे, किती वेळा तुला मगापासून सांगितलं बॅग भरायला घे म्हणून चल असं बोलतो. आणि नंतर धुमकेतू बरोबर जात असताना वडिलांचाही हात धरून पुढे घेऊन निघालेला असतो. तर यावरती निरूपा म्हणते, काय चाललंय तुझं, त्यांचा का हात धरलायस तू? तर यावरती सत्या बोलतो, अगं निरूपा विसरलीस का काय तू, तू काय बोलली होतीस मला आत्ता, मला बोलली होतीस ना तू, तुझं जे काय आहे ते सगळं घेऊन जा, मग बा तर माझा आहे ना, त्याला तर मी घेऊन जाणारच ना, असं म्हणतो. असं म्हणल्यानंतर सत्याचे बाबा म्हणत असतात, सत्यजित बाळा काय चाललंय, तू तर समजून घे जरा तरी, तिला कळत नाही तुला तर समजून घे. मीराला वाटत असतं खरंच खरंच बाबा आता तुम्ही तर थांबवावं आईना सासूबाईंना, तुम्ही तर हे सगळं थांबवावं असे हेतूने ते बाबांच्याकडे बघत असते. आणि ते खरं समजावून सांगत असतात, पण ना सत्या ऐकत असतो ना निरोपा ऐकत असते. निरोपा बोलते, जा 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 जा, निघालेस ना जा, घर सोडून जा, नासका आंबा आहेस तू, नासका आंबा, सगळ्या घराला नासवशील, गेलेलाच बरा. असं म्हणल्यानंतर आता सत्या बाचा हात धरतो आणि ओढून घेऊन निघाला आहे.
त्यानंतर निरुपा बोलते, ए हे काय करतोयस तू, त्यांचा हात कशाला धरलायस तू, त्यांचा हात सोड तू, असं म्हणते निरुपा. असं म्हणल्यानंतर सत्या बोलतो, अगं खुळी बी आहेस का काय निरुपा तू, आत्ताच बोललीस ना तू जे काय आहे तुझं ते सगळं घेऊन जा, मग बा माझा आहे, बा माझ्यावर राहील, तू राहा की तुझ्या लेकांच्या आणि सुनांच्या बरोबर, बा नाही तुमच्याबरोबर राहणार, बा माझा आहे माझ्याबरोबरच बा राहणार, असं आता म्हणतो. त्यावरती निरुपा शॉक झाली आहे की सत्या असा कसा करू शकतो, त्यांना घेऊन जाणार याचा अर्थ काय आहे असं म्हणतो. ते पाहिल्यानंतर आता मात्र खरं देविकानं तोंड पाडलं, कारण की देविकाला समजलं सत्यानं प्लॅन बरोबर केला आणि आता तो काय घरातून जात नसतो. आपण आता उद्याच्या भागामध्ये बघत असतो की मीरा सत्याला म्हणत असते आपल्याला काही करून आता रियाला समजावलं पाहिजे. तर यावरती सत्या म्हणत असतो हो हो समजूया, आपण दोघं जाऊन त्यांना समजूया, काही टेन्शन नाही, मला काही प्रॉब्लेम नाही असं म्हणत असतो. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे रिया सासूबाईंच्यावर फोनवर बोलत असते आणि बोलत असते काही जरी झालं तर मी परत येणार नाही, सत्यादादांना मी देव मानत होते पण त्यांनी माझं सगळं खोटं पाडलं आहे, माझं म्हणणं पूर्ण चुकीचं करून लावलं आहे, त्यांनी माझ्या डॅडांचा एवढा अपमान करायला नाही पाहिजे होता, त्यामुळे मी त्या घरात येणार नाही. सत्या बोलत असतो मीराला, तिच्या वडिलांनी जर ऐकलं नाही तर मी आहेच की, त्यांना दाखवतो कसं ऐकत नाही, त्यासाठी आपण उद्याचा भाग पाहू.